पवार यांचा पट्टा आणि गौतम बाबा माने बाबासाहेब माने यांचा पुतण्या महारुद्र काळेल समोरचा आहे. इंदापूर तालुक्यातला पैलवान आहे. शिवराय कुस्ती संकुलात
बापू कोळेकर यांच्याकडून राहुल सोळा पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
अशी कुस्ती चालू होते.
दत्ताबाया इकडे
पंच म्हणून नामदेव नाना वाघमारे बोला नाना दोन मिनिटं. आणि कुस्ती लावण्यासाठी मान्यवर पाहुणे येतील. मान्यवर पाहुण्यांची नावं सांगा.
या कुस्ती दत्ताबाया इकडे लगेच जा.
दत्ता नाना मोठे दत्ता पाहुण्यांची नावं सांगा. कुस्ती लावण्यासाठी मच्छिंद्राबा ढवळे माजी सभापती आपण आखाड्यात या.
बर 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 बर.
रामा माने पैलवान कोल्हापूर एकेकाचे महान मल्ल उपमहाराष्ट्र केसरी रामा माने आपण आखाड्यात या. आणि गुंडा पाटील पैलवान सेना केसरी आपल्याला विनंती आपण आखाड्यात या कुस्ती लावण्यासाठी.
योगासन पटूसाठी जरा टाळ्या वाजवा सर्वांनी.
आणि एक गरीबाचं पोरग
जे का रंजिले गांजिले त्याशी मने जो आपला, देव तेथेची जाणावा साधू तोची ओळखावा. पायानं टाळ्या वाजवतोय त्याच्यासाठी तुम्ही हाताने टाळ्या वाजवा.
चला कुस्त्या लावा अगोदर लाव.
आप्पासाहेब सोनवणे यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी आमच्या वाणीचं कौतुक करून एक हजार रुपयाचा बक्षीस आलेला आहे. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. सलामी दिली जाते. सुराज ठवरे पैलवान आखाड्यात आलेले, मच्छिंद्राबा आलेले.
मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर यांच्या अमृत महोत्सवी वाटचाली निमित्तानं मगराच्या निमगावमध्ये महाराष्ट्रातली एक तगडी कुस्ती प्रारंभ होते. वैभव माने या तालुक्याचा आशेचा किरण आहे, गौतम आबाचा पुतण्या आहे.
राहुल सोळ बक्षीस घेऊन जा.
कुस्ती चालू झालेली. आजच्या मैदानमधली तीन नंबरची कुस्ती चालू झालेली आहे. मान्यवर पाहुणे आखाड्यात आलेले आहे. सेना केसरीचे मानकरी गुंडा पाटील पैलवान. गुंडा पाटील पैलवान जरा हात वरती करा. हे पहा, नाव सगळ्यांना परिचित पण व्यक्ती कुणाला माहित नव्हता. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला, सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस ला अप्पाने पुण्यामध्ये सांगितलं, कमीत कमी सहा ते सात वेळा गुंडा पाटील महाराष्ट्र केसरी झाला असता. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अन्याय झाला गुंडा पाटील पैलवानवरती.
समोरून चड्ड्या पकडलेली आहे. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या धर्तीवरती हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या कल्पनेतून पुण्यामध्ये सेना केसरी कुस्ती स्पर्धा झाली आणि त्या ठिकाणी सेना केसरीचा बहुमान मिळवणारे गुंडा पाटील आज या मैदानासाठी उपस्थित झाले.
शबास.
वाह.
डॉक्टर कोरके सर,
हाडतज्ञ कोरके डॉक्टर अकलूज यांच्याकडून दहा हजार रुपयाची देणगी या मैदानासाठी दिली. धन्यवाद कोरके डॉक्टर. खरोखर महाराष्ट्रातल्या अनेक पैलवांना, जखमी पैलवांना तंदुरुस्त करण्याचं काम कोरके डॉक्टर यांच्या माध्यमातून झालेलं आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे.
किरण कोरके आहे का?
आणि समोरचा वैभव माने अशी कुस्ती चालू आहे. नामदेव नाना वाघमारे या कुस्तीसाठी पंच आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान अंतिम टप्प्यात आलेला आहे. शेवटच्या दोन कुस्त्या राहिलेली आहे. खरोखर हे देवकार्य आहे, हे देशकार्य आहे, हे धर्मकार्य आहे. का जगायचं आणि कशासाठी जगायचं, काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय जोपासायचं, संपूर्ण आयुष्यभर या लाल मातीत आयुष्य घालवलं.
ही कुस्ती झाली की आजच्या मैदानामध्ये विशेष पुरस्कार सन्मानित केलेले आहेत काय कर्तृत्ववान माणसांचे. कुस्ती क्षेत्रातल्या भरीव अशा योगदानाबद्दल या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातला एक दिग्गज माणूस, देशाचं नेतृत्व परदेशामध्ये करणारा पैलवान अर्जुनवीर काकासाहेब पवार, पैलवान आणि वस्ताद म्हणून दुहेरी संग्राम साधलेला यशस्वी माणूस पैलवान रावसाहेब मगर छोटे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला फार मोठा भीम पराक्रम केला, महाराष्ट्र केसरीची गदा या गावाला आणली. युवराज केचे पैलवान कुस्ती निवेदन क्षेत्रामध्ये त्यांचे योगदान अतिशय उल्लेखनीय आहे. आणि श्रीनिवास इनामदार आदर्श शिक्षक पुरस्कार या चौघांचा पहिल्या पुरस्काराने सन्मान होईल.
संपत बळवंत मगर दोन हजार रुपये.
हो.
आणि
धाक लावण्याचा प्रयत्न
दोन हजार.
या चौघांना विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये जायचं आहे. दत्ताभाई यांना विनंती आहे, पुरस्काराची तयारी सुरू करा.
सगळ्या पैलवानला चढवून जरी पैलवान ठेवला तर तो मोठा होता, कोंबडं दाखवून ठेवलं तर तो बाग देणारच आहे. पकडीशिवाय मोठा पैलवान होत नाही, किती बी खाया घाला, पकडीशिवाय मोठा पैलवान होत नाही. रोज दाढी मोडल्याशिवाय नीट दार समजायला येत नाही. नीट चारं वडायचं असलं तर पीक चांगलं येत आहे, कसं तरी नीट चार इकडं ना पोरगा कोल्हा चालत नाही. निवार लाहोर असला शेवटला हत्यार कारी.
बैलका चांगला, बैल चांगली, मेंढका चांगला, मेंढरा चांगली. जा आणि जा आणि चला धडा होता आम्हाला. चला म्हणणाराची शेती आहे, जा म्हणणाराची नाही. जा म्हणणाराचे बाद
हॅलो.
<laughs> कडच निवत जा. मी गावातला कारभार गड्याने जायचं, बसायचं, संध्याकाळी पगार द्या. चला म्हणणार गड्याबरोबर जाणार, रोज आबाद शेतात काम करणार, गड्याला गड्याबरोबर बसणार मी थोडासा, मी मालक आहे, त्याचं सतत चांगलं.
दोन नंबरची दोन नंबरची कुस्ती पुकरा.
नरमादी बहीण भाऊ मांजरानं बघून यायचं इच्छुक वाटाय का कुठं येऊन मांडीवर बसायचं आणि दादा किचका वाढायला कुत्र इकडे तिकडे दोन बस. दादा वड्यातलं पलीकडे आलं तर मांजर सुद्धा पळून वड्यातलं पड्यात, कारण नळा लागला होतो. दादा असं दूध प्यायचं पितळीत गरम केलेलं जरा गार करून, मांजरीने सारखं तोंडापत्र तोंड लावायचं, तोंडापत्र तोंड लावायचं. मग त्या ताटात काहीतरी दूध ठेवायचं, कपभर अर्धा कप, एवढंच प्रेम मांजरीला लागलं.
भाऊला घेऊन
कुत्र्याला सुद्धा तसंच. संध्याकाळी आलं मोटरसायकल उतरलं का दोन्हीने वास घ्यायचा का गोंधळायचं दोघे नरमादी. दादा लव दादा लवकर झोपला तर कुत्रा लवकर उशिरा झोपला तर कुत्रीने सारखं येडा घालायचं, मग बळच पायथ्याला झोपायचं. असं आमचं दादा होत.
माईक घेता का इकडे? तुम्ही बोला ना कोणी.
पवटी पडली शेणाची कड्याला, शेत सगळी नीटच केली होती. तीन वर्ष साडेतीन कोटी रुपये घालवले विजय दादा
दाखवतो किती आलं ते, हजार रुपये.
आणि रणजित दादा. त्यावेळेला एवढे पैसे गेले. दिवसभर ट्रॅक्टर कोल्हापूरचे तीस आणले डम्पिंग आपल्याकडे नव्हती. कोल्हापूरच्या आखाडी पट्ट्याची शिट्टी माझ्या आहे दादा असं नाराज होऊन गेला घरला. कुठलं तरी बघतो काहीतरी करतो. दादा मी चार एकर केले, तुमचं चार एकरात किती टन आहे? दोनशे आम्हाला बास करतो. केला साडेतीन फूट चार फूट सरी ऊस लावले लोक बघायची माझे ठीक हे आहे एक डोळी पद्धत आहे. आणि अडीच एकराला दिवसभर आणि रात्रभर फुली कटावर हाताने दारी धरायची उभा राहू रात्र आणि दिवस. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तीन दुसऱ्या पटी जाईल. की मी असंच केल्यानंतर अडीच एकरात सकाळी साडे सकाळी सातला मोटर दहाची चालू केल्यावर संध्याकाळी अडीच एकर दिवस मावळाला दार दुसरीकडे मग लोक जिकडली तिकडली बघायला ऊस बहरला. आणि ऊस नेहमी आपल्या इकडला आठव्यात पडावा, वार असता आठव्या नवव्यात डबल उत्पन्न. पडलेला अर्धा सुद्धा उभा राहिलेलं एक पट दीड पट. ऊस तोडायला सुरुवात केल्यावर चार एकरात तीनशे पासष्ट टन ऊस निघाला. शाबास दादा म्हणला, काय गडी लई चांगला आहे, लई चांगला. जिकडं बघल तिकडं आकड सरी, जिकडं बघल तिकडं आकड सरी. अशी शेती केली. दिवसभर ऑइल डिझेल द्यायचा, दीडशे रुपये संध्याकाळी मांडायचं दिवसावर त्या ट्रॅक्टर. एवढं पैशाला महत्व. आज तासाला पाचशे सातशे डम्पिंगला, आणि एक डम्पिंग भरायला जेसीबीला दोनशे रुपये.
जायचं तर आहे पण जायच नाही लवकर.
आमच्यासाठी रक्त ओकले शेतीत दादा.
जावाय तुम्ही तिथं फेट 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 बांधून घ्यावं, नानाला फेटा बांधायला दिसत नाही का तिथं?
आणि मलाही लय मारलं हो, कुस्ती करत असत लय लय मारलं, कुस्तीसाठी मारलं. खायचं त्या काळात होत तसं आज नाही मिळत खायला.
हाताला एकलंगी घातलेली आहे, घुटना ठेवलेला आहे.
तीन वर्षात पैलवान केलं मला. तीन वर्षात मी त्यांना जास्त पडलो, लयच मारलो, घडवलं लय. ओबड धोबड दगड पण टाकी लावली गवड्यानं. चेहरा करताना बसला छातीवर, छाती करताना पोटावर, पोट करताना मांड्यावर, मांड्या करताना पिंडरीवर, तिथून खाली सगळं रूप दिसायला लागलं. शाबास, काय दगडाचं रूप झालं टाकी लावले हो. आणि मग सांगणार असं.
हो हो घुटना. वैभव माने आक्रमक मूडमध्ये.
पुढल्या पैलवानला कॉल करा.
दोन नंबरची कुस्ती बकरा.
हर्षवर्धन सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी आणि पैलवान प्रकाश बनकर चला. आणि दोन नंबरची कुस्ती लागायच्या अगोदर अर्जुनवीर काकासाहेब पवार, महाराष्ट्र केसरी छोटे रावसाहेब नाना मगर, युवराज केचानी श्रीनिवास इनामदार सर या राज्यात राज्यातील विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणारी माणसं.
एकदा कुस्ती लागली का पहिल्या वेळेला आमच्या वेळेला पाणी प्यायला जायचं ना. कुस्तीला जाताना अंगाला पाणी लाव, तोंडाला पाणी लाव, पाणी पिन जा. दोन मिनिटं झडप केली का पाणी प्यायला, दोन मिनिटं झाड झालं का पाणी प्यायला.
प्रदीर्घ विश्रांतीनंतर कुस्ती क्षेत्रामध्ये दोघांनीही या इंजुरीचा सामना केलेला आहे. एकानं हाताच्या इंजुरीचा सामना केलेला आहे, तो वैभव माने कनेरचा तालुक्याचा भूमिपुत्र आहे. गौतमाबा मानेंचं नाव आहे तालुक्यामध्ये, त्यांचा पुतण्या आहे तो वरचा, आणि खालचा इंदापूर तालुक्याचा काळेल वस्तीचा पैलवान महारुद्र काळे.
मारकर सर आले का गेले हो?
आले होते मारकर सर.
आहेत का?
मारुती मारकर सर कुस्ती कोच.
ह्याच्या पोरी पण गेल्या होत्या लोणीच्या.
घुटना परत ठेवलेला आहे वैभव माने पैलवान. अर्जुन काकासाहेब पवारांचा पट्टा आहे तो वरचा, खालचा कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजींचा पट्टा आहे. पंच म्हणून महाराष्ट्रभर परिचित अकलूजचं वाघमारे घराणं, नामदेव नाना वाघमारे वस्ताद शिवनेरी पंचाच्या भूमिकेमध्ये वाढदिवस साजरा केला जातोय. महाराष्ट्राच्या कुस्तीच्या लाडक्या व्यक्तिमत्वाचा मल्ल सम्राट रावसाहेब अप्पा मगर. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है, नीयत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. असे मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा मगर ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी वाहते. अनेकांनी छोटी मोठी देणगी दिली, पण मोठ्या मनानं ती देणगी घेऊन मग दोन तीन हजार टन ऊस जातो की जाता भैया. जन्मता सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलाय तुम्ही. तुमचं भाग्य समजा राव बाप्पासारखा बाप मिळाला. कुठे लक्ष्मी म्हणजे आप्पाची इस्टेट संपूर्ण महाराष्ट्राला उघडी तिजोरी आहे. काय आप्पा? हा, तेव्हा मान हल्ली. चला की पैलवान प्रकाश बनकर. ओ ओ ओ घुटना दोनों बच गयो, दोनों बच गयो. करा की टाळ्या.
शंभर किलोचा घुटना उचलणं सोपं आहे का? एकशे तीस किलो वजन आहे दोघांची.
पुढला कुस्तीला कॉल करा, वेळ झाला फार.
चला पैलवान प्रकाश गायकवाड, चला लवकर.
असलं एखाद्या घरात असावं वाटत नाही का?
हर्षद सनगैर, चला लवकर पैलवान.
मैदान तापलंय. हे कौतुक आहे दत्ता भैया मगरांचा, त्यांच्या सहकार्यांचा, तनानं मनानं धनानं काहीनं वाचेनं सहकार्य करणाऱ्या सर्व मगर फॅमिलीवरती प्रेम करणाऱ्या सर्वांचं. परत घुटना ठेवलेला आहे. असा घुटना सोसायला रोज सात्विक आहार घ्यावा लागतोय. इथे काय स्टिंग पेज आहे काय?
कॉन्ट्रॅक्टर सन्माननीय हनुमंत तरंगे तरंगफळ यांच्याकडून सात हजार रुपयाची देणगी आलेली आहे.
आता महेंद्र च्या वडिलाचा, नागाचा आणि त्या
बाबा गायकवाड सरपंच शिरशी,
मुल मुलानीचा सत्कार झालाय का बघा.
मुबारक मुलानी वस्ताद आणि नागनाथ गायकवाड.
मुबारक मुलानीचा त्यांनी सत्कार माझ्यासाठी काहीतरी आणलं होतं, ती गप्पत झाली.
गदा आणली गदा.
गदा त्याचा मोठी गोष्टी लागायच्या टायमाला घेतो.
हा वा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. गदा आहे आप्पाजी, अनादी गदा पुढं आता. या कुस्तीनंतर
बिचारा आपला मुबारक मोलानी गप्प बसला. थांबा मला.
हाताला एक रंगी घातलेली आहे. ओ ओ ओ ओ टाळ्या करा की टाळ्या. वैभव माने त्याचं नाव आहे. प्रत्येक विश्रांतीनंतर तालुक्याचा भूमिपुत्र कुस्तीमध्ये जोरदार एंट्री करतोय. गौतमबाबा मानेंचा पुतण्या आणि अजून काकासाहेब पवारांचा पट्टा. आणि यानंतर या मैदानामध्ये पुरस्कार.